आदिवासींची जमीन गैर आदिवासींना भाडेतत्वावर देण्याच्या वक्तव्यावरून महसूल मंत्र्यांचा यू-टर्न. निर्णय केवळ पडीक जमिनींसाठी असल्याचं चंद्रशेखर बावनकुळेंचं स्पष्टीकरण. गडचिरोली आदिवासींची जमीन गैर आदिवासींना भाडेतत्वावर देण्याच्या वक्तव्यावरून राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यू-टर्न घेतलेला आहे. हा निर्णय सुपीक जमिनीसाठी नाही तर पडीक जमिनींसाठी आहे असं स्पष्टीकरण आता बावनकुळे यांनी दिलं आहे. आदिवासींची जमीन गैर आदिवासींना भाडेतत्वावर देण्याचा निर्णय आदिवासींच्या फायद्याचा आहे. जो आदिवासी शेतकरी पडीक जमिनीवर 50,000चे उत्पन्न घेऊ शकत नाही तो आपली जमीन भाडेतत्वावर देऊन वर्षात 50,000 कमवू शकतो असंही चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. ज्या जमिनीवर काहीच पिकत नाही किंवा ज्या जमिनीमध्ये गौण खनिज आहे अशा जमिनी भाडेतत्वावर देण्याचा निर्णय आम्ही घेणार आहोत. अशा प्रकारचा भाडेकरार करण्यासाठी शेतकऱ्यांना मंत्रालय स्तरावर चकरा माराव्या लागत होते. मात्र आता हा करार करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार देण्यात आलेले असून त्यांच्या समक्ष हा करार करता येईल. या निर्णयामुळे आदिवासींची पायपीट थांबणार आहे आणि त्यांना पडीक जमिनी आणि गौण खनिजाच्या जमिनीवरून फायदा होईल असंही चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. या संदर्भात अनेक आदिवासी शेतकऱ्यांच्या तक्रारी माझ्याकडे आल्या होत्या, त्यामुळे आम्ही तसा निर्णय काढणार आहोत असंही ते म्हणाले आहेत. जमीन भाडेतत्वावर द्यायची की नाही हे आदिवासी जमीन मालकाला ठरवायचं आहे. जमीन भाडेतत्वावर देणं म्हणजे मालक बदलणार नाही असंही स्पष्टीकरण चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळेस बोलताना दिलेलं आहे.
याच्यावर अनेक आदिवासी आपल्या लोकनेत्यांनी, लोकप्रतिनिधींनी संताप व्यक्त करीत हा प्रकार म्हणजे आदिवासींची जमीन धनदांडग्यांच्या घशात घालण्याचा प्रकार आहे. काय सांगा?
उलट आदिवासींना याच्यात फार मोठी मदत होणार आहे. त्या आदिवासी व्यक्तीला ठरवायचा आहे, हा काही सरसकट निर्णय नाही आहे. एखाद्या शेतकऱ्यांना, आदिवासी शेतकऱ्यांना जर वाटलं की माझी जमीन डेव्हलप करायची आहे, माझ्याकडे एखादा गावातला कुठला तरी उद्योगपती शोधून त्यांनी डेव्हलप केली, तर त्याला त्याचा करारनामा कलेक्टरसमोर करायचा आहे आणि कलेक्टरसमोर करारनामा करून त्याला आपली जमीन डेव्हलप करायची आहे. त्याचा तो मंत्रालयापर्यंत अर्ज येतात आमच्याकडे. आता काय होत आहे, हे अर्ज कोणाकडे येतात? मंत्रालयापर्यंत येतात. आम्ही त्याचा फक्त अधिकार कलेक्टरला देतो आहे की कलेक्टरनी आपल्या स्तरावर ज्यांना जमीन द्यायची आहे आणि ज्यांना जमीन भाडेपट्टावर घ्यायची आहे, जसं आदिवासी जमीन जर नॉन आदिवासीला विकायची असेल तर मंत्रालयापर्यंत प्रकरण येतं त्याची परवानगी घ्यायला. त्याचप्रमाणे हा विषय आहे की एखाद्या जमीन डेव्हलप करायची आहे आदिवासीला, त्याच्या मुलाला, तर मंत्रालयापर्यंत येता कलेक्टरला मी अधिकार देतो आहे. दुसरा विषय आहे की एखाद्या आदिवासीच्या शेतीमध्ये गौण खनिज आहे, लोह आहे, गौण खनिज आहे, त्यांना जर जमीन डेव्हलप करायची आहे, त्यांनी कुणाशी करारनामा केला तर त्या करारनाम्यामध्ये त्यांनी ठरवायचं आहे आदिवासी व्यक्तींनी करारनामा करायचा की नाही करायचा. आणि करारनामा करायचा असेल तर कुणासमोर करारनामा करायचा, तर घरी नाही करायचा, कलेक्टर समोर जाऊन करायचा. तिथे उद्या त्याचे हक्क जे आहेत आदिवासीचे, आदिवासीचे हक्क प्रोटेक्टेड राहतील. आदिवासींना कोणी फसवू शकणार नाही. आदिवासी व्यक्तींना त्या ठिकाणी कलेक्टर समोर जो करार होईल त्या कराराप्रमाणे वागा लागेल जो घेणारा त्याला. आणि त्याचे पैसे किती असतील कराराचे, भाडे कराराचे पैसे किती असतील, भाडेपट्ट्याचे कसे किती पैसे असतील, हे सुद्धा कलेक्टर समोर ठरवायचं आहे. आणि त्यामुळं आदिवासींना प्रोटेक्ट करणारा, आदिवासी शेतकऱ्यांना जमीन विकण्यापेक्षा, म्हणजे अडचणीच्या काळात जमीन विकण्यापेक्षा भाडेपट्टीचे अधिकार आम्ही आदिवासीला देतो आहे, जेणेकरून त्यांना आपल्या जमिनी डेव्हलप करता येतील, त्यांना आपल्या जमिनीचा गौण खनिजचा निर्णय करता येईल, त्यांना प्रचंड मदत या ठिकाणी आदिवासींना होणार आहे. आणि हा जो कायदा आहे, हा जो आपण करतो आहे, हे या ठिकाणी हजारो अर्ज माझ्याकडे पालघर, नंदुरबारवरनं आले की आम्हाला जमीन विकण्यापेक्षा आम्ही भाडेपट्टीवर या जमिनी डेव्हलप करण्याची आमची इच्छा आहे, याकरता निर्णय घेतला आहे.
याच्यामधून सुपीक जमिनी उद्ध्वस्त होणार अशी भीती व्यक्त केली जात आहे ती.
सुपीक जमिनीचं करायच नाही आहे. जी जमीन समजा एखाद्या वेळी मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना आहे, सोलरची योजना आली, एखाद्या शेतकऱ्याला आपली पडीत जमीन भाडेपट्टीवर द्यायची आहे, तर रेट 1.25 लाख रुपये हेक्टरी आहे. भाडेपट्टा 1.25 लाख रुपये हेक्टर म्हणजे 50,000 रुपये एकरी. हा जर भाडेपट्टाचा अधिकार जर आदिवासीला दिला नाही तर मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना तो आपली पडीत जमीन 30 वर्षाकरता भाड्यावर देऊ शकतो. ती जमीन आदिवासीच्या मालकीची राहील, विकायची गरज नाही, मालक आदिवासी राहील. कुठल्याही या कायद्यामध्ये मालक आदिवासीच आहे, त्याला जमीन विकायची नाही आहे, भाडेपट्टीवर द्यायची आहे. आणि भाडेपट्टा मिळाला तुम्ही वर्षाचे जर 50,000 रुपये एकरी कमवत नाही तर 50,000 तुम्हाला भाडं मिळणार आहे. आणि हे सुपीक जमिनीकरता नाही आहे, या नापीक जमिनीकरता निर्णय आहे, या गौण खनिजच्या जमिनीकरता निर्णय आहे. हा निर्णय सुपीक जमिनीकरता नाही.
Bureau report, SBN Marathi, Gadchiroli.
तू म्हणाली तरी चालेल.